Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Sanjay Raut यांनी एक ट्विट केलं. त्यावर Anjali Damania यांनी त्यांना उत्तर देत पाठिंबा दिला आणि त्यानंतर एक नवीन चर्चा सुरू झाली. nashik Kumb Mela CCTV प्रोजेक्टचं काम 294 कोटींना मॅट्रिक्स या कंपनीला मिळालं असे Sanjay Raut यांनी ट्विट केलं. पुढे ते म्हणाले की हे काम महाराष्ट्र अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीच्या अंतर्गत आहे. योगायोग असा की ह्याच कंपनीला ठाणे शहर CCTV project मिळालं होतं. त्याहून योगायोग असा की ठाणे CCTVचं RFP जसंच्या तसं nashik कुंभमेळ्यासाठी कॉपीपेस्ट केलं गेलंय. EY कन्सल्टंटनी नुसत्या कॉपीपेस्टचे पैसे आकारलेत. गंमत अशी की 300 कोटीचं तरतूद केलेलं टेंडर 293 कोटी 94 लाखात मॅट्रिक्सनं घेतलं, फक्त 6 कोटींनी कमी. संजय राऊतांच्या या ट्विटवरती Anjali Damania यांनी देखील प्रतिक्रिया दिली. ही मॅट्रिक्स कंपनी कोणाची आहे, कोणाच्या जवळच्या लोकांची आहे, कधी हे सगळं थांबणार, पोट भरतच नाही का या लोकांचं, असं ट्विट करत Anjali Damania यांनी संजय राऊतांना उत्तर दिलं. यानंतर RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी एक ट्विट करत याबाबत खुलासे केले. ते काय म्हणालेत बघूया. nashik Kumb Mela CCTV प्रकल्पाचं काम तब्बल 294 कोटींना मॅट्रिक्स कंपनीला मिळालं. 2015 साली हेच काम 9.94 कोटीमध्ये करण्यात आलं होतं. योगायोग असा की हीच कंपनी ठाणे शहराच्या CCTV प्रकल्पाची कंत्राटदार होती. त्याहून मजेशीर म्हणजे ठाण्याच्या RFP जसाचा तसा nashik कुंभमेळ्यासाठी कॉपीपेस्ट केलाय. EY कन्सल्टंटने ह्याच कॉपीपेस्टसाठी पैसे घेतले. 2015मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी nashik कुंभमेळ्याच्या CCTV अनियमिततेवर चौकशीचे आदेश दिले होते. त्यावेळी मुंबईतील एका कंपनीला 9.44 कोटींचं टेंडर दिलं गेलं. नियमांकडे दुर्लक्ष, सिंगल बिड मंजुरी आणि इतर आरोपांवर विरोधकांनी न्यायालयीन चौकशीची मागणी केली होती. फडणवीस म्हणाले होते, शासनाला कायमस्वरूपी CCTV बसवायचे होते, पण 3 महिन्यात शक्य नाही म्हणून तात्पुरते लावलेत. पण 11 वर्षांनंतरही कायमस्वरूपी CCTV बसवलेच नाहीत. केवळ खर्च हा 9.44 कोटींवरून 294 कोटींवर गेला. चौकशीचं काय झालं, जबाबदारी कोणाची, असं ट्विट करत या सगळ्या प्रकरणावरती आरोप करण्यात आलेत. आता याबाबत सरकार उत्तर देतं का हे बघणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Mumbai Tak.